Hi hello guys, good morning. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अँड जॅक जेनी या यूट्यूब चॅनलवर. तर आज माझी सुट्टी आहे. तर आज आम्ही घरी काय काय करणार आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आजचं आपलं डेली रुटीन काय असणार आहे ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर आज आपल्याकडे स्पेशल बनत आहे वडा. वडा बनवत आहेत, वडापाव खाणार आहे आज आपण. तर घरगुती. तर तुम्ही असेच कंटिन्यू राहा आपल्या व्हिडिओवर आणि नक्की बघा कोण कोण काय काय तयारी करतो आहे आणि काय काय घरी घडतं आहे ते. तर असेच कंटिन्यू राहा. आपली व्हिडिओ आज खूप मजेशीर आणि गमतीशीर होणार आहे, तर बघत राहा. त्यासाठी आपली व्हिडिओ अशीच कंटिन्यू करा, अजिबात स्किप करू नका. स्किप केला तर तुम्ही सर्व काही व्हिडिओमधलं मिस कराल. त्याच्यामुळे असेच कंटिन्यू करा आपला व्हिडिओ. आणि आज सगळेच घरी आहेत, त्याच्यामुळे खूप मजा येणार आहे व्हिडिओ बघायलासुद्धा आणि आम्हाला आज जे काही आम्ही गमती जमती करणार आहे त्याच्यासाठी सुद्धा. तर व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूला जी बेल आयकॉन दिली आहे त्याला प्रेस करा, म्हणजे आपले असेच गमतीशीर आणि नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. पहिले तुम्ही बघू शकता. तर लवकरात लवकर आपले सबस्क्रायबर वाढू देत. खूप चांगल्या प्रकारे आपलं प्रेम भेटतं आहे आम्हाला, आशीर्वाद भेटत आहे. तर असेच कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ बघा. आणि आत्ताचं क्लायमेट बघू शकताय तुम्ही, मस्त असं झालं आहे, थंडगार आहे एकदम. आणि आमची विहीर बघा फुल भरली आहे, म्हणजे हाताने पाणी काढू शकतो असं झालं आहे. तर सगळीकडे पाणी भरलं आहे मळीमध्ये वगैरे. आज थोडासा पाऊस कमी आहे, तर बघू आज दिवसभर काय काय होतंय ते. आणि असेच कंटिन्यू करा. इकडे आपल्या वहिनी आहेत, तर घरामध्ये जरा वाळवी लागलेली, ते सगळं कपडे वगैरे त्याच्यामुळे झाडतायत. आणि इकडे आपली तनू आहे, ती सुद्धा हेल्प करते. आणि आपण बघू अजून घरामध्ये काय काय चालू आहे, काय काय तयारी चालू आहे ती. सो
ढोल्या आहे, याचं नाव ढोल्या ठेवलंय. खूप भारी आहे हा. तो आता बघतोय कोण गवळणी दिसतायत काय बघतोय.
इकडे वडे बनवण्यासाठी कोथिंबीर, मिरच्या बारीक करून झाल्यात. कोथिंबीर साफ करायचे. इकडे आलं वगैरे बारीक करून घेतलं, लसूण सोलतायत आपली दोन माणसंही, वंश, तनू. आता इकडे आपला कुक शेफ आलेला आहे, तर तो वाटण वगैरे लावेल आणि इकडे जॅक हेल्प करणार आहे.
मिरची त्यात ना
हे दोघं मिळून करणार आहेत, बघू.
असं तुपट्टी.
पहिला मगाशी मिरच्या केवढ्या चिरलेल्या?
हा.
मिरच्या केवढ्या चिरल्या होत्या?
केवढ्या तुमच्या त्याचा?
चला कसं लागणार आहे.
ए, मिरच्या कुठे आहेत?
टाक. नाही बसत आहे हे. बसला तर बसला, हात त्याच्यात टाक. आता बटाटे सोलण्याचं काम जोरदार चालू आहे. सोलतायत इथे वंश, आदिती आणि जेनी. हे बघा, जोरदार काम चालू आहे. यांना लागले खायची भूक.
कामाला असतो दादाकडे. वा वा वा.
इथे फायनली फोडणीची तयारी चालू आहे. असा खमंग असा वास सुटलाय बघा. तुम्हाला घेता येणार ना, आम्ही घेतोय फक्त. खरडवतोय, खरडवतोय, नुसता खरडवतोय.
कोथिंबीर कापायचा प्रयत्न केला होता पण मला जमलेली नाहीये. सो आता पतू काम करतोय. ते सर्व मिक्स करून घेतलंय आणि आता थोडंसं फक्त फ्राय करायचं बाकी आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपला शेफ इथे कामात खूप बिझी आहे, त्याचा आपण इंट्रो नंतर घेऊया. आणि खूप छान छान पदार्थ करतो हा, तर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर नक्की द्या. घरगुती शेफ आहे आणि याचं हॉटेलसुद्धा होतं. सो काही कारणास्तव ते बंद करण्यात आलं आहे. तर कोणाला काय जेवणा म्हणजे चायनीज पदार्थ असू देत, आपले घरगुती असू दे, कोकणी पदार्थ असू देत, तर सर्व बनवतो हा. तर कोणाला टेस्ट बघायची असेल तर नक्की याला कॉन्टॅक्ट करा. चटणीची तयारी चालू आहे, बघूया. दोन प्रकारच्या चटण्या बनवायच्या. तिथं तनू बनवते चटणी, तर आपण दाखवू कोणत्या कोणत्या चटण्या. कोणत्या चटण्या बनवतेस तनू?
चटणी
आणि
आणि चिंचेची.
ओके.
ऐकून नाही गेलं.
मोमो आहे, बघू शकताय.
हाय.
ती पण इंटरव्ह्यू द्यायला थांबली आहे इथं. मोमो, ए मोमो, मोमो.
एवढं टाक. सेम जिमा वरती बघ आता.
सेम माझा जिमी.
वरती खालून मान बघ, सेम फोटो काढ असा उभा.
चिंच भिजत ठेवले, चिंचेची चटणी बनवायची असं बघून.
ए झंडूबाम.
फडका दे, फडका दे.
इकडे तेल ठेवलंय आता गरम करून.
ए, झेंडू फडका दे.
ते आता बेसन घेत आहे आणि इकडे वडे तयार होत आहेत.
तू बस. बस ना रे.
नक्की सोडत आहे ना?
सोडत आहे.
घे तू.
नको, जाम होईल.
आता सोडा टाकलाय.
सोडला. जेनी स्टॉप.
दादा आता आले आहेत बघायला काम कितपत चालू आहे, काय चालू आहे ते.
तुझ्या अंगावर कसं उडतं?
असा कसं शेप?
हा?
असा कसं
अंगावर उडलं नाही पाहिजे.
आपण नाही लोलायचा, वड्यात लोलवायचा.
वड्याने लोलवायचं आहे.
होय?
आपण आ?
हे लाव काय काय?
काय तुला काय करायचं ते कहना काय चाहते?
काय लाव? कोणाला लावतोय?
ढोकळ्याचा पीठ.
हा चालतंय, काय लावायचं ते लावून घे.
ढोकळा सोडतोय त्याच्यात.
काय पण होतं त्याच्यात? सोडा फक्त जास्त टाकायचा.
बस, मग वरती कर.
आता वडे तळायचं काम चालू आहे. हे एवढे झालेले आहेत आपले रेडी आणि अजून एवढे आहेत बाकी. टेस्ट करून मी सांगणार आहे की कसे झालेत आणि मग तुम्ही या दोघांना ऑर्डर देऊ शकता. आणि हा माझ्यासोबत खायला. सो आता मी इकडे वडा टेस्ट करणार आहे. बघू आपण कसं झालंय.
चालेल, चल चला या वडे खायला.
गरम गरम आहे.
गार अजिबात नाही. हा घ्या इथला. हा वडा.
मस्त.
यमा ममा.
छान झालाय.
पैसा घेतला ना वडा तिने.
या आम्ही उरलेला सारणाचं पॅटीस बनवतोय.
सारवण घालायचं.
इकडे वडे तळून आता होत आलेत आणि पीठ थोडंसं उरलंय, त्याचं आपण पॅटीस करूया.
ब्रेड खा.
आता इथे आपले पॅटीस सुद्धा रेडी झाले.
वडा उडाला.
इकडे
माझ्या शिव्या आलेल्या आहेत.
उरलंय थोडंसं, त्याच्यामुळे आम्ही आता इथे बटाटा भाजी बनवायचं ठरवलंय. सो जॅक आता बनवणार आहे.
बघता बघा.
इकडे आपली चिंचेची चटणी रेडी झाली आहे आणि खोबऱ्याची चटणी सुद्धा रेडी झाली आहे, ती पण मी तुम्हाला दाखवते. इकडे बघू शकताय खोबऱ्याची चटणी सुद्धा रेडी झाली आहे. आता मस्तपैकी खायचं आहे. लाईट सुद्धा गेलेली आहे आणि आपलं काम चालूच आहे. आणि गॅसची दशा बघू शकताय, हे आपण आवरू नंतर.
बटाटा भजीसुद्धा रेडी झाली आपली. आता आपण खाताना भेटू. सगळं रेडी झालंय आणि आम्ही हे पाल्याचे पान असतं, पानाची भजीसुद्धा केली आहे. आणि आता खायला बसणार आहे आम्ही सगळे मस्तपैकी. खायला बसलोय. आणि मी स्वतः.
म्हणजे?
कोण बघितलं मी?
इथून आहे ग.
आमच्याकडे पाव अवेलेबल नाही झाले म्हणून आम्ही ब्रेड सोबत खाणार आहे.
ह्याच्यासोबत
हा आमचा टॉम. मोबाईल बघतोय.
ए बाबा, ते सोड, ते सोड, ते सोड. लय मारीन गाव करतो फक्त. <laughs> बदलला ना बघ काल्यान.
इस मंदिर की मूर्ति में माँ दुर्गा साक्षात विचरण करती है, ऐसा मंदिर के पुजारी ने बताया है। ये मंदिर पहाड़ी पर स्थित है और यहाँ तक पहुँचने के लिए खतरनाक रास्तों और कई सीढ़ियों से गुजरना पड़ता है।
बघतो बघ.
कई भक्तों ने माता को यहाँ घूमते हुए देखा है और पुजारी का भी यही अनुभव है। जब पुजारी से माता के रूप के बारे में पूछा गया तो उन्होंने बताया कि माता बालों में गजरा, माथे पर बड़ी बिंदी और हाथों।
सगळे गोळे पडलेले आहेत.
तिकडे बघा, गोळा केला आहे.
आणि इकडे मी, आता मी पण झोपणार आहे. इकडे सुमित आलेला, सुमित शेठ. आता तो चालला घरी आणि दादा चाललेत कामाला. आणि हे खोळ घेऊन बघा कोण आहे, धावतो बघ. नमस्ते शेठजी. आणि आम्ही मस्तपैकी चुलीवरच, इकडे चुलीवर पाणी होतं. होय, चुलीवरच्या पाण्याने मस्तपैकी आंघोळ केली आहे. आणि हा इकडे फ्री फायर खेळतोय, जो की गेम घातक असतो.
जा चल साईड.
बघा मला काय बोलतोय प्रेक्षक, बघा हा मुलगा मला काय काय बोलतो.
जा. अरे तू जा रे.
अरे तू जा रे. हा त्याचा छोटा भाऊ.
MP40च्या सगळ्या गोळ्या उतर.
आता आम्ही जेवायला बसलोय सगळे एकत्र.
सकाळचा ब्लॉग मी एंड केला नव्हता, तर मी आता एंड करते. तर व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आपल्या व्हिडिओला आणि भरभरून प्रेम द्या आणि कमेंट करा की आजची व्हिडिओ आमची कशी वाटली. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघत राहा आपल्या चॅनलवर. सो भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि पाऊस आहे बाहेर तर सतर्क करा. So bye bye.